हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता मस्तपैकी स्वयंपाकाला सुरुवात. तर स्वयंपाक आता काय करते, काय का करा ना, पण दाखवते हा थोडं थोडं. हा चला आता, बरे आहेत ना तुम्ही सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आणि सगळ्यांनी खुश राहा मस्तपैकी छानपैकी, है ना. तर चला आता मस्त स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. सुरुवात केली दुधापासून. दूध गरम करायला ठेवलंय. आलू मटरची भाजी बनवणारे, मस्त मेथीची भाजी बनवणारे डाळ टाकून, आणि रोट्या, बस एवढंच. तर हे बघा मस्तपैकी आपलं दूध गरम व्हायला लागलेलं आहे छानपैकी. आत्ताच दूधवाला आलता, दूध देऊन गेलेला आहे. हम्म हम्म. तर हे बघा कढई घेतलेली आहे. हे तर आलू मटर घेतलेला आहे. हे तर हिरवी मिरची, लसूण, अद्रक कुटलेलं आहे. आणि हित आहे ना आपली कांदा चिरलेला आहे. आणि ह्या मिरच्या घेतल्यात कशासाठी माहितीये का? ह्या मिरच्या मला मेथीची भाजी बनवायची त्याच्यासाठी. टमाटर आणि धनिया हे पण आहे. तर आता हे टमाटर, धनिया, हिरवी मिरची, लसण, अद्रक, हा तर हे लसण अद्रक घेतलेलं आहे ते हे करायला. आणि हे कांदा हे बघा. तर आता आपल्याला बनवायची मस्तपैकी कढईमध्ये आलू मटर. तर करावं म्हणलं कसं तरी कसं तरी आपला व्हिडिओ, तब्येत बरी असू नाही तर नसू, है ना. चला आता बघा मस्त. हा रहने दे, रहने दे, ये बांगे वे. हा रहने दे, अच्छा ठीक आहे. चला आता शेजारी आलती बरं का. आणि हो का तवर ती संग बोलूस तवर किती तेल गरम झालं राईचं आपलं मोहरीचं. कांदा टाकून घेते. ती बोलायला लागली ना, ती बोलायला लागल्यामुळं काय झालं माहितीये का, लय मोठं असं तेलच गरम झालं. कढई पण चांगलीच लाल झाली या. जाऊ द्या, उद्या हातात रग असली की चांगली निघते मस्त. <laughs> गेल का असून छानपैकी. आता का तुम्हाला दाखवू का कोण आलं तर माझ्याकडं दाखवते. ए बुवा बाहेर ये, बाहेर ये म्हणत होते. चला दाखवते. नका आपलं मस्तपैकी घर कसं चमकतंय, चमकतंय ना. गई आड है, हाय करते. हा ह्या का ही आलते, करले करले ही आलती बघा माझ्याकडं. तर त्याच्यामुळं म्हणलं चला आता स्वयंपाक करता करता ते संग पण बोलत राहिले. हा मग ते राहिले तसंच. ते म्हणले ये बाहेर, म्हणलं बाहेर काय येणार नाही म्हणले मी. हे आपलं घर आहे बघा.
कसं वाटतंय घर? हे काम राहिलं तो, हे राहिलंय ओ, हे राहिलंय ओ, हे राहिलंय आपलं सगळं. काय करायचं, होईल का नाही का तरी नीट नीट हा हा हे राहिलंय आपलं सगळं. ह्या का हे पण राहिलं हे सगळं. ह्या का हे होईल, देव परमेश्वर करल का नाही का तरी. चला स्वयंपाक करते मी, कांदा टाकून आलेली आहे. कांदा लागलाय व्हायला छानपैकी. हा दूध झालेलं आहे आपलं गरम. अरे तू चला जा ना. आला बाया ऋषी कामावर न बाय. अगं बाया ऋषी रोहन हा आलं बाय दोन्ही पिल्ल. या हाय आले बाया पोरं कामावर न. अरे ते ना दळण केलंय मी, दळण ठेवणे बरं जा. दळण केलं आता म्हणलं चांगल्यापैकी पोरं आता आल्यात कामावर ना. जा मोटरसायकल आतमध्ये नको आणू, दळण ठेवणे गिरणीत. आज काय पीठ नाही मला वाटतंय, बघावं लागेल काय का नाही. चला आता चाललंय माझं, आता काय दाखवतच नाही का स्वयंपाकाचं, एवढं तेवढं दाखवल मध्ये मध्ये कुठं तरी बरं का, कारण उशीर झालाय काय पोरं आले ना कामावरनं. चहा बनवते पहिले तर त्यांच्यासाठी चहा. आण बाबा चहा पातीला घेऊन या. आणि रुकणार होता ना. चला आता मस्त भाजी टाकलेली शिजायला लागली आपली. हा चला आता का कॉफी बनवते आज जरा, दोन पुड्या टाकल्या कारण म्हणलं मम्मी चहा नको कॉफी बनव, तर कॉफी बनवायला लागली. या तुम्ही पण कॉफी प्यायला. ह्या का अशी छानपैकी मस्तपैकी कॉफी बनवलेली आहे बघा. चला आता हा का मस्त भाजी लागलेली व्हायला, ठेवते झाकून पीठ मळून घेते. चला या मस्तपैकी कॉफी प्यायला सगळ्यांनी, गरमागरम अगदी मस्तपैकी कॉफी, कारण पोरं थकून आलेत ना त्याच्यामुळे बनवली कॉफी. या तुम्ही पण. चला आता हो का मस्तपैकी गव्हाच्या रोट्या बनवल्या, ज्वारीच्या भाकरी बनवल्या ह्या बघा. चला आता काय ना दोन भाकरी बनवल्यात हे बघा, आणि ह्या गव्हाच्या रोट्या आहे का, आणि ही ज्वारीची भाकरी. तर आता असं मस्तपैकी चाललेला आहे स्वयंपाक. घेते आता भाकरी. चला आता हो का मस्तपैकी भाजी बनवते मेथीची.
छानपैकी मेथीची हिरवी मिरची आणि लसूण लय मोठा टाकून अशी अगदी मस्तपैकी भाजी बनवायला लागली. भाकरी पण केली आता छान झालं तेवढेच. हे का चला मस्त कढईमध्ये तेल टाकलंय रिफाईंड, कारण राईच्या तेलामध्ये भाज्या नाही चांगलं लागत, तर त्यासाठी हो का हेच मस्तपैकी रिफाईंड तेल. चांगली हिरवी मिरची मोठ्या ग्लासात असं कुटली का नाही चांगला हिरवी मिरची आणि लसूण. जरा शेंगदाण्याचा कूट टाका वाटला आज कशामध्ये, मेथीच्या भाजीमध्ये छान लागतं, छान लागतं हो मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट. हा तर जरा जरा वेगळी चव येते थोडीशी. आणि मेथीची भाजी तर एक अशी आहे वस्तू छान लागते, कोणच त्याला नाही म्हणणार नाही, सगळ्यांना आवडते मेथीची भाजी. ऋषीला तर माझ्या दोन दिवसाची जरी दिली ना तरी ऋषी खाईल. हा रोहनचं आहे ना ऋषू, हा ऋषीला दोन दिवसाची दिली तरी खाईल. रोहन गेला आंघोळ करायला. चला आता मस्त घेते भाजी बनवून. पोर आल्या, ते एक आंघोळ करायला लागले, एक राहिले आंघोळीचं, तर तो पण आंघोळ करेल तर माझी भाजी होती इथं, हे का नाही असं आहे मग मस्त पैकी. आता मला वाटतंय आपण आहे ना मुगाची डाळ पण टाकणार आहे बरं का. चला आता आपण भेटू कवा, जेवताना भेटू. चला आता मस्तपैकी जेवण वाढायला लागली बरं का मी पोरांना. अजून भाजी थोडीशी राहिली बनायची, पण भूक लागली लय, मम्मी लय भूक लागली, मम्मी लय भूक लागली असं चाललंय काम. तेव्हा आता त्यांना वाटते जेवायला. आणि या तुम्ही सुद्धा मस्तपैकी जेवायला. हा देते की बाळा. हा बघा मस्तपैकी भाजी है ना, आलू मटर. आणि इकडं आपली मेथीची भाजी झालेलीच आहे, फक्त थोडी राहिली, पण तवर त्यांचं जेवण चालू होतंय म्हणायचं. हा तर चला लागली भाजी व्हायला, थोडस राहिले तर वाढते तवर जेवायला. केलं का भाकरी काढ ह्या दोन्ही पण घे लावल्या रोट्यांना, दाखव. उलटी ना पकड्या करे, उलटी कर रखी ना रोटी एक ऊपर वाली. हा ये का भाकरी मस्त ही आहे आपली,
इतनी बड़ी बड़ी यार.
मोठीच असते. हा नेऊ. हा हे का मस्त पैकी तूप लावून रोट्या. हम्म या दे, देखा ज्वारीची भाकरी मस्तपैकी अगदी. ले लो ना थम ये रे खाना कर दे चालू. रिशू एक मिनिट रुक जा, एक मिनिट.
मम्मा
ले रिशू, रोटी ले ले अपनी. घी के ऊपर न कर दिया कर रोहन, दिख जाए जो है ना ऐसे. हम्म इसके ऊपर रख, हाँ उसको दे देना. ले रिशू, मस्त पैकी. आणि करा सुरुवात तुम्ही. मेथीची भाजी पण लागलेली आहे बरं का व्हायला. रोहन ह्या का मस्त पैकी चालले आता जेवण त्यांचं. रिशूचं सुद्धा भाजी तर रिशू एक मिनिट राहणे दे, उड्या राहणे दे, राहणे दे. चालू करतो है ना?
बस का?
नाही बस नाही, अजून देणार आहे की. अगो या म्हणते बस का मम्मी, अजून देणार आहे. रोहन लेतो बी.
एकच नंबर बनली का?
बस.
मस्त गरमागरम. आणि अजून झालेलं नाही बरं का <laughs> रोहन.
हा, या जेवायला सगळेजण.
भाजी अजून तयार नाही. कशी झाली भाजी?
मस्त आहे.
एकच नंबर. या सगळे जेवायला.
रोहन भाजी बता.
चटपटी.
मस्त.
चटपटी लय बनवली, ग्लासभर टाकले त्यात हिरवी मिरची. काय म्हणते तुम्हाला का? अजून एक दोन मिनिटाचं कसर आहे. तर चला, आम्हाला काय अजून दमच निघा ना, त्याच्यामुळे मी वाढले जेवायला. आणि मी आता मस्तपैकी थोडीच राहिली, लय थोडी राहिली हे का, थोडंसं राहिलंय. तर चाललंय आता पोरांचं मस्तपैकी जेवण, रिशूचं आणि रोहनचं. मी तर काय भाजी झाल्यावर जेवणार आहे, है ना. तर चला मस्त. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना. बाय करते रे.
बाय.
बाय.
चला.